नृसिंहवाडी येथे दत्त जयंतीची जय्यत तयारी पूर्ण. आमदार यड्रावकर यांनी आढावा बैठक घेऊन माहिती घेतली. नृसिंहवाडी येथे उद्या गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी साजऱ्या होणाऱ्या श्री दत्त जयंती सोहळ्याची सर्व तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासनासह आढावा बैठक घेत आवश्यक त्या सूचना दिल्या. नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात उद्या सायंकाळी ठीक 5 वाजता दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न होणार आहे. यानिमित्तानं ग्रामपंचायत व श्री दत्त देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांसाठी सर्व सोयी सुविधांचं नियोजन पूर्ण करण्यात आलंय. या संदर्भात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. यावेळी विद्यमान सरपंच चेतन गवळी यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयी सुविधा पूर्ण केल्याचं सांगून स्वच्छता, पाणी आणि आरोग्य याबाबत तयारीची सविस्तर माहिती सांगितली. तर आमदार यड्रावकर यांनी वाहतूक व्यवस्था, पार्किंग, आरोग्य सेवा तसेच भाविकांची गैरसोय होऊ नये याबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या. यानंतर त्यांनी मंदिर परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून व्यवस्थेचा आढावाही घेतलाय. यावेळी दत्त देवस्थान समितीचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी देवस्थानच्या वतीनं करण्यात येणाऱ्या तयारीची माहिती दिली. तर माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व सुविधा सज्ज असल्याचं स्पष्ट केलं. या बैठकीत सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सजगाने, विस्तार अधिकारी रविकांत कांबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर, डॉक्टर पाटील, पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे, उपसरपंच अभिजित जगदाळे, सागर धनवडे, अविनाश भोसले, गुरु धनवडे, रमेश सुतार यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दत्तजयंती उत्सवाचे मानकरी विनोद पुजारी यांच्या निवासस्थानी उद्या सायंकाळी 5 वाजता जन्मकाळानंतर श्रींचा पाळणा ठेवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
उद्या होणाऱ्या दत्त जयंतीच्या निमित्तानं एकंदरीत सगळ्याच विभागाचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला. अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीच्या येणाऱ्या सर्व भाविकांची सोय असेल किंवा सुरक्षा असेल या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीची आणि चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोकांनीसुद्धा प्रशासनाला सहकार्य करावं ही प्रशासनाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधींच्या वतीनं मी यात्रेकरूंनासुद्धा विनंती करतो.
उद्या होणाऱ्या दत्तजयंती निमित्त आम्ही सगळ्या व्यवस्थितपणे आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. आमदार साहेबांनी जे सूचना आम्हाला दिलेल्या आहेत ते आम्ही तंतोतंत पाळण्यात येणार आहे. परत आरोग्यदृष्टीच्या, पाण्याच्या दृष्टीने आम्ही सगळी सोय करण्यात आलेली आहे.